इलाज.
300 रुपये इलाज, 300 रुपये इलाज, 300 रुपये इलाज. नाही इलाज झाला तर 1000 रुपये वापस, 1000 रुपये वापस. आज गिराईक तर काही नाही, माशा पण दिसू नाही.
अभिनंदन अभिनंदन, गिरायक आलं. बोला, तुम्हाला काय झालं?
मला जीवाची चौची नाही.
6 नंबरचं औषध घेऊन या.
हे तर रॉकेल आहे.
हा, तुम्हाला चौका आली. धन्यवाद धन्यवाद. काढा 300 रुपये.
बघा या डॉक्टर कडून आता मी 1000 रुपये घेतो म्हणजे घेतच.
अजून काय झालं तुम्हाला?
मला होय, मागचं पुढचं काहीच कळना.
6 नंबरचं औषध घेऊन या.
हे तर रॉकेलच आहे.
तुम्हाला मागचं पुढचं सगळं कळायला लागलं. काढा 300 रुपये.
आता या डॉक्टर कडून 1000 रुपये घेणार म्हणजे घेणारच.
डबल काय झालं तुम्हाला? आता माझ्याकडे विलाज नाही, धरा 1000 रुपये.
ही तर 100 रुपयेच आहे.
तुम्हाला दिसायला लागलं, दिसायला. काढा 300 रुपये. धन्यवाद.